खरेदीसाठी शेतकऱ्यांची वाढली गर्दी साहित्य वीस ते तीस टक्क्यांनी महागले सर्जा राजासाठी सजली बाजारपेठ पोळा मोठ्या उत्साहात साजरा होईल अशी बाजारपेठेत बैलांच्या शृंगार साहित्य विक्रीसाठी बाजारपेठ झाली सज्ज गत वर्षीच्या अतिवृष्टीने आणि सततच्या पावसाने पोळा सणाचा उत्साह हो ओसरला होता बैलांचा साथ शृंगाराच्या साहित्य विक्रीलाही त्याचा मोठा फटका बसला होता मात्र यावर्षी समाधानकारक पाऊस व पिकांच्या पार्श्वभूमीवर शेतकरी वर्ग आनंदात पोळा मोठ्या उत्साहात साजरा होईल अशी बाजारपेठेत चाहूल लागली आहे यावर्षी ऑगस्ट मध्ये मोठ्या उघाडीनंतर पाऊसही दमदार झाल्याचे चित्र दिसून येत आहे पावसाने खरीपांच्या पिकांना तारल्याने शेतकरी वर्ग सध्या उत्साहात आहे त्यामुळे यावर्षी पोळा मोठ्या प्रमाणात साजरा होईल या आशेने शृंगार साहित्याने अमरावती शहरातील साहित्य खरेदी करताना शेतकरी बांधवांमध्ये उत्साह दिसून येत आहे चौरे मथाट्यापासून तर झुलापर्यंत दोर मोरक्यानापासून तर गड्यातील माळा व मोर पिसांच्या शिंगोट्यापर्यंत घुंगरू माळापासून तर घंटी माळापर्यंत तसे शिंग प्रकारच्या सजावटीसाठी विविध रंगाच्या डब्यापर्यंत अंदाजे सदुसष्ट प्रकारचे साहित्य बाजारात विक्रीसाठी उपलब्ध आहे इतवारा बाजारात सरजा राजाच्या कास्तकार बांधवांसाठी बाजारपेठ सजली आहे परंतु या सर्व साहित्याचा कच्च्या मालाची झालेली दरवाढ व त्यावर लागलेली जीएसटी यामुळे बैलांचे शृंगार साहित्य वीस ते तीस टक्क्यांनी महागले आहे पाच ते सात रुपयांना मिळणारी चवरे मथाट्या वीस ते पंचवीस रुपयांपर्यंत विक्रीसाठी उपलब्ध आहे चे चे दर तर गगनलाच भिडले आहे झुलांचे दर नक्षी कामानुसार एक हजारांपासून तर पाच हजारापर्यंत आढळून येत आहे तसेच शिंगोडींची मोरपिसांची सजावट जोडी दोन हजार चारशे रुपयांपर्यंत विक्रीसाठी उपलब्ध आहे महागाईमुळे साहित्य विक्रीची चिंता विक्रेत्यांमध्ये दिसून येत आहे यावेळी बाजारात मातीच्या बैलांवर ही महागाईची झर दिसून येत आहे एरवी वीस ते शंभर रुपयांपर्यंत मिळणाऱ्या बैल जोडीचे दर यावेळी शंभर ते पाचशे रुपयांपर्यंत दिसून येत आहे हाताने मातीचे बैल तयार करण्याची पद्धती आता कालबाह्य झाली आहे आता तयार केलेले रेडीमेड बैल आणून विक्री करावे लागत आहे हे बैल दिसायला आकर्षक असल्याने त्यांची मागणी जास्त असल्याचे दृश्य बाजारात दिसून येत आहे आज लहान बैल जोडी शंभर रुपयांतात तर मोठी जोडी चारशे रुपयांना विकली जात असल्याचे साहित्य विक्रेत्यांचे म्हणणे आहे मागील वर्षी अतिवृष्टी व सततच्या पावसामुळे व्यवसायाला फटका बसला होता मात्र यावर्षी पाऊस पाणी समाधानकारक आहे परिणामी सध्या तरी पिकांची स्थिती चांगली आहे त्यामुळे पोळ्याचा सण साजरा करण्यासाठी सात साहित्य महाग झाल्यानंतर सुद्धा शेतकरी बांधव आपल्या सर्जा राजासाठी या साहित्यांची खरेदी करण्यासाठी निश्चितच हात आकारता येणार नाही असा आशीर्वाद साहित्य विक्रेत्यांनी व्यक्त केला आहे we